ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम्.
का?
मला उपवासच धरून धरून परेशान झाले म्हणून.
तर बघा, आज आहे दुसरा श्रावण सोमवार. तर मग सगळ्यात अगोदर फ्रेश होऊन पूजा करायला लागलेली आहे मी. आणि मला आज नवीन मूर्ती आणली होती, सॉरी, नवीन पिंड आणली होती महादेवाची. सो त्याचा अभिषेक करायचा होता, म्हणजे दुधाने वगैरे आंघोळ घालायची होती त्या मूर्तीला, नवीन होती त्यामुळे. सो म्हटलं चला, अगोदर समजतच नव्हतं नेमकं सुरुवात कशी करावी आणि कुठून करावी. तर म्हटलं चला अगोदर आपली नॉर्मल पूजा करून घ्यावी आणि मग नंतर आपल्याला त्याला करायला वेळ भेटेल. सो अगोदर बघा मी नॉर्मल आपली दररोजची पूजा करून घेत आहे आणि वेदांचं मध्ये मध्ये करणंसुद्धा चालू आहे इकडे. तर बघा सगळ्यात अगोदर देव वगैरे धुवून घेतलेले आहेत आणि गणपती बाप्पाला बघा अलीकडे ठेवलेलं आहे उचलून, कारण मला गणपती बाप्पाला मांडायचं आहे चौरंगावरती. तिथे खूपच अडचण होत होती ॲक्च्युली, त्यांची पूजा पण व्यवस्थित करता येत नव्हती आणि आता दोन मूर्त्या ठेवायच्या होत्या त्या ठिकाणी, म्हणून मग काय केलं, गणपती बाप्पाला म्हटलं चौरंगावरच ठेवावं आणि व्यवस्थित पूजा पण करता येते. सो त्यामुळे मग
पप्पालाच बघायला.
तर आता इथं अगोदर बघा चौरंग वगैरे सगळं क्लीन करून घेते मी. क्लीनच केलेलं आहे पण तरी पण एकदा पुसून घेते. आणि तो कपडा आहे तो नवीनच मी माझ्या टॉपचा केलेला आहे. ॲक्च्युली लॉंग झाला होता त्यामुळे मग मी नवीन होता त्यामुळे वाटलं मला कुठेतरी यूज होईल त्याचा, तर आला आज यूज, म्हणजे उपयोगाला आला आज बघा. तर वस्त्र म्हणजे नवीनच वस्त्र आपण वापरत असतो देवाच्या खाली ठेवण्यासाठी. तर बघा हे पण मी वापरण्यात काढलं, उपयोगाला आलं, शिवून ठेवलेलं होतं. सो
गणपती बाप्पाच्या चुलीवर हे सांडले. महादेव महादेव महादेव.
असं म्हणायला लागते. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम्. उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मोक्षयमामृतात्. असं
झालं का आता ह्या महादेवाच्या
त्र्यंबकं यजामहे
आता कोण आणि कोणच्या देवाचं आता? हम्म? हा? कोणच्या देवाचं ग? हा? कोणच्या देवाचं आता? आता ह्या महादेवाचं का? महादेवाची पिंडाचं धर. हम्म. हम्म. आदियोगी कोटी धर, कोटी लिंग. टाक की अजून. जवा हरा हरा शंभू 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 टंबू. मी मला बी लाव ग. आणि ते लाल गंध लाव ह्याच्यात. पहिलं तू त्याला काय लावायलीस? मला लाव ना पहिलं. लाव मला पहिलं. छान लावलास. दाखव दाखव मम्मी, किती छान लावलास तू आणि मला बेकार लावलास.
तर बघा, अगोदर मी पूजा वगैरे केली पिंडीची आणि आदियोगीची. तर नंतर मग मी त्यांना इबीत लावून घेतली आणि कुंकू लावून घेतलं. सो आणि सगळ्यात शेवटी 7 बेलाचे पत्रे वाहत आहे. 7 किंवा 5 किंवा 11, 101 असे आपण वाहू शकतो. माझ्याकडे जास्त नव्हतं त्यामुळे मी 7च ठेवलेले आहेत आणि नंतर फुलं ठेवत आहे. तर बघा फायनली अशी मी पूजा करून घेतलेली आहे आणि स्वामी समर्थांच्या महाराजांच्या पुढं सुद्धा मी अगोदरच बेलपत्र ठेवलेलं होतं आणि मी त्यांना पण वाहते. आत्ता माझ्याकडं पिंड आली ह्या सोमवारी, लास्ट गेलेल्या सोमवारी नव्हती, तर त्यामुळे मग मी महाराजांना वगैरे गणपती बाप्पांना बेलपत्र वाहिलं होतं. नंतर बघा भरपूर फुलं ठेवलेले आहेत आणि दिसायला खूप सुंदर दिसते, कारण पिवळ्या कलरचे आणि लाल कलरचे फुलं एकदम उठून दिसत आहेत. सो त्यासाठी खूपच छान वाटते आणि फ्रेश प्रसन्न वाटते. नंतर सगळ्या शेवटी दिवा लावून घेते आणि दिवा लावल्याच्या नंतर अगरबत्ती वगैरे सगळं लावून घेते आणि नंतर फायनली पूजा एंड करते. तर बघा फायनली पूजा झालेली आहे आणि ह्या दोन पिंडी अशा इथं समोर ठेवलेल्या आहेत, म्हणजे एक पिंड आणि एक आदियोगी, आणि म्हणजे जागा झाली बघा. आणि आता गणपती बाप्पाला इकडे स्पेशल चौरंगावर बसवलेलं आहे. तर बघा ह्यांची पण पूजा वगैरे सगळं करून घेतलं, तर कसं मस्त फ्रेश वाटतंय. लांबून दाखवते बघा कसलं छान वाटायला लागलंय. पाऊस बघा आमच्याकडं रात्रभर पाऊस होता, भयानक पाणीच पाणी झालंय सगळ्या ठिकाणी आणि जायला पण येत नाही. आता थोडंसं ऊन पडल्यासारखं झालेलं आहे बघा. त्यामुळेच ह्याला शाळेत पाठवलेलं नाही. आज पाऊस होता जास्त, जायला येत नाही म्हणून. पण त्याच्या घरी असे नखरे चालू होता, आगाऊपणा, शाळेतच पाठवायला पाहिजे होतं. तर चला फायनली पूजा वगैरे तर सगळं झालेलं आहे. आता करायचं आहे फराळाला साबुदाण्याची खिचडी. आणि त्या अगोदर वेदांतला आंघोळ घालून घेते आणि नंतर म्हणजे फराळ करता येतो. अगोदर पूजा महत्वाची होती, सो ती झाली. चला आता आवरून घेते. का
मला उपवासच धरून धरून परेशान झालोय म्हणून.
<laughs> मग तुला उपवास नसला तरी साबुदाणा खाऊ शकतोस ना तू?
नको.
का?
मग साबुदाणा खात खात परेशान झालोय.
खरं?
उपवास धर धरत परेशान परेशान झालो मी.
<laughs> रोज उपवास आहेत का तुला?
नाही.
हा, मग कसा परेशान झालास? कधी धरला होतास तू उपवास? लास्ट मंडेला.
आणि आज धरायचा.
बरं नको धरू, चल. बरं चल, तू आंघोळ तर करून घे म्हणजे आपल्याला.
मला भात खायचा आहे.
ओ उद्या करू भात, आज नाही, संध्याकाळी करू आपण. मस्त भात करायचा आहे ना आपल्याला सोमवार सोडवण्यासाठी, तर तेव्हा करते. ओके, आता नको बाळा, चल.
ते येलोवाला नसतं का?
हां.
ते पप्पा दही आणि हे खाते तो.
हम्म.
मम्मी, आता माझा खोकला कमी झाला.
हा तर मग
मग दही खायला मजा.
<laughs> बरं चल, आंघोळ करून घे, चल आपल्याला फराळ करायचा आहे.
मला राईस पाहिजे मग.
संध्याकाळी, आता नाही.
नाही.
चल आंघोळीला फ्रेश होऊन घे. अरे सरक, झाडू दे मला.
नाही म्हणलं तर नाही.
वाळू झाली सगळी इथं.
मिट्टी.
सरक उठ.
मिट्टी येते.
सरक ना, अंगावर येईल तुझ्या, सरक.
येऊ दे.
हा नसतंय धूळ, नसते येऊ द्यायची, सरक.
माझा पेपर.
सरक की रे वेदू, बघ किती माती झाली पूर्ण, सरक. तर काय सकाळी झाडणं झालंच नाही बाहेरचं, कारण सगळं पाणी होतं. रात्रभर पूर्ण पाऊस पडला होता, त्यामुळे रात्री सकाळी झाडलेलं नाही. आता पूर्ण कोरडं झालं इथलं, तर म्हटलं चला झाडून घ्यावं. ऊन पडलंय बघा मस्त छान असं. सो मी ट्रायपॉडला फोन लावलेला नाही, एका हातानं झाडून घेते आणि एका हातामध्ये फोन पकडलाय. तर असं चालू आहे माझं बघा. ॲक्च्युली चप्पलनं ते माती जास्त आली वरती, आणि पायऱ्यावरून पाणी येताना कसं माती पण वाहून येते, त्यामुळे माती जरा जास्त झाली पूर्ण बघा अशी एवढी. पाणी असल्यावर झाडायलाच येत नाही, अजून उलट जास्तच राडा होतो, त्यासाठी मग सकाळी झाडायलाच नाही मी. आज पण आता खूप गरमी होते, पाऊस काय करतो काय माहिती. चला मी झाडून घेते एवढं. तर बघा इथे मी इडली आणि डोस्यासाठी डाळ आणि तांदूळ भिजायला घालत आहे. तर बरेच दिवस झाला ॲक्च्युली घालन घालन म्हणत होते, पण तांदूळ आणायचे काही लक्षातच राहत नसायचे, त्यामुळे राहायचं. 2 महिने तरी झाला असेल आम्ही इडली खाल्लीच नाही, इडली डोसे काही खाल्लेच नाहीत. त्यामुळे आता म्हटलं चला लक्षात आलंय पटकन भिजवून घ्यावं. एकदा लक्षातून गेलं की पुन्हा अजून राहून जातं. सो लक्षात आलं की करून घ्यायचं तेच काम. आता सामान भरलं होतं तेव्हा हे तांदूळ आणले इडलीचे. तुम्ही पण हेच तांदूळ वापरता का नक्की सांगा मला. बघा असे आहेत मोठे, म्हणजे आपले नॉर्मल बॅक साईडचा कॅमेरा लावून दाखवते. असे आहेत आपले मोठे टपोरे टपोरे. सो तुम्ही पण हेच वापरता का इडलीसाठी, डोस्यासाठी? नक्की सांगा. आणि एक वाटी घेतलेली आहे उडीदाची डाळ, निवडून घेतली, जरा काळी होती, घरची डाळ आहे ही त्यामुळे. आणि एक वाटी डाळ आणि 3 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. सो असं रेशो आहे आणि तुम्ही पण असाच घेता का नक्की सांगा. हा रेशो एकदम परफेक्ट आहे, कारण मी प्रत्येक वेळेस असंच घेते. अगोदर असा अंदाज म्हणजे अंदाजेच घ्यायचे, मोजून घेत नव्हते, तेव्हा कुठे ना कुठे काही ना काही बिघडत जायचं. सो जेव्हापासून ही फॉलो करते, तीन वाट्या तांदूळ आणि एक वाटी डाळ, सो एकदम इडली पण छान होते आणि डोसे पण छान होतात. सो तांदळाला निवडून घेते आणि भिजायला टाकते. आपला चमचा, पोहे खायचा चमचा आहे तो, अर्ध्या मेथ्या घेतलेल्या आहेत, त्या पण यामध्येच टाकायच्या आणि धुवून घ्यायच्या आणि पुन्हा नंतर धुतल्याच्या नंतर भरपूर पाणी टाकायचं. आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे मेथीने कसं जरा पटकन फर्मेंट व्हायला पीठ मदत होते. उन्हाळ्याची टाकण्याची गरज नाही, पण हिवाळ्याचं टाकायचं, पण मी 12 महिने टाकत असते, सवयच लागली मला. सो चला आता याला स्वच्छ धुवून घेते आणि पुन्हा भरपूर पाणी टाकून भिजायला. काजू भिजायला टाकले होते पनीरच्या ग्रेव्हीमध्ये टाकण्यासाठी, पण आज पनीरचं कॅन्सल झालं करणं, त्यामुळे आता हे फ्रीजमध्ये ठेवावं लागेल पाणी काढून. आता उद्या करते. तर बघा आता झाडून घेतलं अगोदर आणि त्याच्या अगोदर लावलं होतं कुकर इकडे, वरण आणि भात आणि चपात्या. आता आज सोमवार आहे, सोमवार सोडण्यासाठी मला बनवायचं होतं पनीरची भाजी ती, पण मी गेले होते माझ्या मैत्रिणीकडे, त्यामुळे यायलाच खूप उशीर झाला. आता म्हटलं कधी ग्रेव्ही करावी आणि कधी काय करावं, त्यामुळं मग वरण भाताचं कुकर आणि चपात्या असं करणार आहे मी. तर बघा कुकर तर लावलेला आहे आणि आता पीठ मळून घेते आणि चपात्या करून घेते. आणि किती आम्ही तिकडे बराच वेळ झाला गेलो होतो, 2-3 तास झाला असेल, 3-3.5 तास. आत्ता आलोत, हे दोघे खेळत होते त्यामुळे. सो चला मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care. Thanks for watching.